हे पलीकडला जुना संत्रा आमच्या भावाचा, हे नवा संत्रा. या ठिकाणी सौर ऊर्जा पंपाचं पाणी आणि हा बोरवेल आहे. तो जुना संत्रा तुटलेला आहे, तोडून नेला फळं त्याच्यातले आणि आता मशागत चालू आहे. कशी आहे ते आपण समोर जाऊन बघू. आपलं चॅनल शेती आणि महाराष्ट्राची संस्कृती दर्शविणारं चॅनल आहे आणि आज तुम्हाला संत्र्याच्या विषयी माहिती. संत्र्याचा हा बगीचा तोडून नेलेला आहे आणि आता इथं आंतरमशागत चालू आहे. या ठिकाणी बैलावर वखर लावून पाळी चालू आहे. हे आमचे मोठे बंधू. अशा प्रकारे मशागत चालू आहे. हा बाग. याच्यानंतर तुम्हाला आमच्या गावातील मोठमोठे संत्रे जे की एक एक हजार झाडाचे शेतकरी आहेत त्यांचं बी या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे. संत्रा लागवड करायची असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.